वरुड शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून नगरसेवक पदासाठी रोहित ज्ञानेश्वर अंबाडकर यांना उमेदवारी मिळाली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पक्षाकडून या प्रभागातून भव्य जनसंपर्क रॅली काढण्यात आली. या रॅलीत गिरीश कराळे, डॉक्टर प्रवीण चौधरी, सोपानराव ढोले, योगेश देशमुख, ऋषिकेश राऊत यांसह प्रभागातील अनेक नागरिक उपस्थित होते. रॅलीची सुरुवात स्थानिक पोस्ट ऑफिस जवळ सकाळी अकरा वाजता करण्यात आली. ही रॅली सावता चौक, कुबडे चौक, भवानी चौक आणि मेन रोड या प्रमुख मार्गाने निघाली. यावेळी सहभागींचा जोरदार उत्साह दिसून आला. आपल्या भागाचा विकास, जनतेच्या विविध समस्या आणि नव्या दिशेने संकल्पनांसाठी मी उमेदवारी घेतल्याचे रोहित ज्ञानेश्वर अंबाडकर यांनी सांगितले. रॅलीमध्ये प्रभागातील युवक युवतींसह नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे सहभाग होता. रोहित ज्ञानेश्वर अंबाडकर हे गेल्या अनेक दिवसांपासून परिसरातील नागरिकांच्या विविध समस्या समजून घेत त्या सोडवणूक करण्याचा प्रयत्न करीत होते. विविध सामाजिक कार्यासह धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन परिसरातील नागरिकांच्या ते सतत संपर्कात राहत होते. नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यांचा मित्रपरिवार आणि परिसरातील नागरिकांनी त्यांना निवडणुकीमध्ये रिंगणात उतरण्याचे प्रयत्न चालवले. निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय व्हायचा असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्या लोकप्रियतेत आणखीनच भर पडली. गेल्या अनेक दिवसांपासून ते सातत्याने मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत असून सर्वसामान्य परिवारातील असलेले रोहित अंबाडकर यांना मतदारांकडून प्रतिसाद मिळत आहे.